आता आम्ही निघलो महाबलेश्वरला. तर आमची अजून आता दोघं जण आली नाही, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावर थांबलो. तर आम्ही इथं चौघजण निघलेले आहेत. बघा तुम्ही, बघा तुम्ही, आम्ही गाडीत पाणी एकच नाही चेक केलं नाही, बोलतो आहे पाणी, पण म्हणे बोलतो पाणी नाही म्हणून पाणी टाकला तो. तर
महाबळेश्वर मॅप्रो गार्डन आलोय आता आम्ही.
तर आम्ही आता मॅप्रो गार्डनला पोहोचलो. तुम्हाला दाखवतो आता मॅप्रो गार्डनला. तर तुम्ही बघा आता इथं फोटोशूट चालू आहे, एके ब्रोचा फोटोशूट चालू आहे, तुम्ही बघा. मी फोटोग्राफर आहे मनोज,
आता माझा माझा मी फोटो करतो आता.
तूच काढशील ना?
कोण नाही, माझं मी नाही.
आम्ही आता मॅप्रोच्या आतमध्ये चालू आणि आम्ही टेस्ट करायला घेतली. आता बघू कसा लागतोय. एक चांगला लागला. कसा वाटतो तो? दुसरा वाला बघू तुम्हाला.
तो मग लय मोठा आहे रे.
ऍपलचा ज्यूस घेतलेला आहे, बघू तो कसा लागतोय. ऍपल चांगला लागला, बघू आता ऍपल घेऊ आपण. आम्ही आता केसर घेतलेला आहे, केसरवाला. याच्यात मिल्क मिक्स करून तो घ्यायचो, नंतर आपण पिऊ तो घरी गेल्यावर. आता हा मनोजने घेतलेले ही चिप्स आणि बघू मनोज खाते इकडं. प्रत्येक प्रकाराची चिप्स तो खाऊन बघल.
भारी, एक नंबर.
भारी आहे ना? तर आता बघूया आपण याची टेस्ट घेऊन. घ्या काहीतरी खायला मनोज, घे.
वा,
मनोज कसा लागला या खायला तुला?
एक नंबर. आपला ओरिजिनल पार्ले सारखा लागला.
तुम्ही काय काय खाला इथं?
काहीच नाही.
काहीच नाही. आता खाता मग या आम्ही भरपूर खाल्लेलं आहे, भरपूर खाल्लं इथं. आता आम्ही केल्याची वेपर पण खाऊन बघले, बिस्किट खाल्ला. आता बघू पुरं काय भेटतं आम्हाला खायला. इथं रोज मिल्क आहे, रोज मिल्कचा ज्यूस येतो, पिऊन बघू आपण. तर घेतलेला आहे मिल्क आपण, तो आता पिऊन बघू. सगळ्या प्रकारचा पिऊन बघायचा मॅप्रोला. आता मसाला लावून याला आंबावडी दिली खायला, तर पेरूचा आहे, पेरूचा आहे का?
फक्त कपडे चेंज करा.
मी ना खाला, पण तिकडला खाला, एक नंबर लागला तो.
बाय.
तर आम्ही आता चॉकलेटचं काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत. तर आता तरी पण आमची शॉपिंग चालूच आहे कंटिन्यू. तर आपण आलो इथं स्वीट चिल्ली घ्यायला, बघू शकता. हे आपण घेऊ. चाललो आता पुढं.
मी आलो इथं हॉर्स रायडिंगला. तर आमच्या नयनला रायडिंग करायची आहे हॉर्सची. तर बघू आता कोणता घोडा नयनला आवडतो रायडिंगसाठी. नयन, कोणता घोडा पाहिजे तुला? व्हाईट, ब्लॅक, कोणता? व्हाईट व्हाईट घोडा माणूस. तर आम्ही आता या घोड्यावर फोटो रायडिंग सगळं करणार आहे. एकदम तगडा घोडा आहे. नयन, हे काढून चल. मी घोडा उडवला आणि आता नयन घोडा उडवतोय. बघू आता.
काळा फिर तिकडे सर. आई शाबास.
नाही, आज तर आज या घोड्यांची हाईट बघा तुम्ही किती मोठी आहे. खूप मोठे घोडे आहे ते. गाव गौरवची फोटोशूट चालू आहे. हिरा घोड्याचं नाव आम्ही ठेवलं हिरा. तर फोटोशूट सगळ्यांची झाली आहे. तर आम्ही निघू इथना रूमवर जायला. आणि आता इथं बघू शकता तुम्ही, धुका पडलेला आहे भरपूर आणि आपल्याला जायचं इथं धुक्यात धुक्यात.
हा, पंचगंगा, पंचगंगा
तर आता आम्ही इथं आलो होता मंदिरात. मनोज, ते मंदिराचं नाव काय?
शिव मंदिर.
शिव मंदिरात आलो आम्ही इथं महाबळेश्वरच्या. आता आम्ही चाललो दर्शनाला.
गंगांचा उगम स्थान आहे तिथं पाणी प्यायला.
काय बोलतोय?
हा
पाणी प्यायचा गोमशान आहे का?
हे बंद कर, हे बंद कर.
आहे तिथं पाच पाच
भूगमशान.
पाच पाच नद्या एकत्र होत्या ना तिथं.
नद्यांचं पाणी येतं इथं प्यायला.
पाच नद्या एकत्र होतात तिथं. आता जाऊन आपण बघू, तुम्हाला दाखवतो मी. मी इथं आलो महाबळेश्वर मंदिर. आपण जाऊ दर्शनाला आतमध्ये. आता पंचमंदिरात आलो महाबळेश्वरच्या. इथं आतमध्ये जाऊन दर्शन घ्यायचे आहेत. महाबळेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता पंचमंदिराचं दर्शन घ्यायचं आपल्याला. बघा तुम्ही,
पाय पडायच्या पडायला गर्दी आहे.
भरपूर गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही लांब लांब दर्शन घ्यायचं. आणि आता इथं कुंड आहे, बघा तुम्ही.
फोटोग्राफी बंद.
जवली काय आता टेडी भेटणार आहे बाईला. बघूया कसली टेडी भेटतोय.
टेडी ते आम्हाला आता एक साठी गेला फुकट.
एक साठी गेलेला आहे मोठा टेडी.
टेडी काय देतो बघू
टेडी दे नंतर ते बिल्ले दे.
आता. टेडी कोणता भेटल?
बघूया कसला टेडी भेटतोय. अरे बापरे, एवढा मोठा टेडी आहे ना
एवढा मोठा टेडी फसवला आम्हाला.
चार उधर बड़ा चार डल तब मिला था।
तू बोलले एवढा मोठा, आता कंचा घेऊ?
अरे तो बड़ा बड़ा डाल चार बोल डलते तो बहुत
बाबा, एवढूसा टेडी भेटलेला आहे, काय फायदा नाही.
हा, आता हे टेडी आपण जिंकलेला आहे.
एक टेडी जिंकलेला आहे वहिनी.
बघा तुम्ही, हा टेडी जिंकला आपण. ठीक आहे तर
आहे भाई, काय आहे? कसली गेम आहे काय सांगू शकत नाही, मला का माहित नाही.
चार मारलो बघ किती.
किती मारलं बघ.
बस झालं, चल.
आलो इथं जेवणाचं सामान घ्यायला, पत्रावली घेतले आम्ही, पाणी घेतला आणि चिकन घेतलेलं आहे आधीच. आणि हा बाटला कितीला घेतला गावड्या?
पाच लिटरचा बांबला घेतले, पाच लिटरचा घेतले.
पाच लिटरचा बाटला घेतला इथं, सत्तर रुपयाचा आहे आता तो, मी घेतले.
काय प्राइस आहे का माहित नाही. नाही बहिणी घेतली.
तर हाय गाईज, आता आम्ही रूमवर आलो आणि जेवणाची सोय चालू आहे पूर्ण. लसूण सोलला घेतले, कांदा सोलला घेतले, त्यानंतर कांदा बिंदा का आम्ही आमची जेवण बनवायची सुरुवात झाली. पहिले आम्ही घालू भात, कारण आम्ही टोप एकच आणले ना, त्याच्यामुळे भातच घालू. आणि बसलेत बघा बादशासारखे. इकडे बघा इकडे, हाय हाय कर हाय. तो मुका याला बोलताच येई नाही.
तंबाखू आली आणि
हाय गाईज, आता आपण आलोय मार्केट फिरायला. अं, मनोज, तुला काय काय घ्यायचं आता मार्केटमध्ये?
पहिलं खायचा बघ आणि आपली एक बघ काहीतरी दुसरा.
स्ट्रॉबेरी मार्केटमध्ये नाही. तुला काय वाटतं, स्ट्रॉबेरी नाही भेटली आपल्याला खायला?
ना भेटली
महाबळेश्वरला येऊन स्ट्रॉबेरी भेटली नाही आम्हाला.
भाई, पावसाळा आहे भाई, हिवाळी सीझन नाही आपला ह्यो.
हा, तर आता आम्ही सर्व मार्केट फिरतो, बघू कोणाला काय काय घ्यायचं.
त्याच्यामुळे
सगळी नटून टटून आले इथं.
बंद आहे.
तर आम्ही आता स्प्रिंग रोल खायला आलो, बघू कोण कोण घेतंय.
नाही. हा हे किती घेत?
याचे स्प्रिंग रोल खायला आलो आम्ही.
किती
बघा तुम्ही स्प्रिंग रोल कसं बनवता.
हे बनवू का मॅगी? दादा, मॅगी पाहिजे? मॅगी नको, जेवला.
मनोज, तू शिकते का स्प्रिंग रोल कसं बनवतात?
एक ना ह्यो, आपलं मटेरियल आहे ना आठ पीसचा
इकडे बघ, इकडे बघ.
पनवेल पनवेलवाले
एकदम स्पेशल बनवतो.
मटेरियल जाड नाही, पातळ आहे. मटेरियल जाड असलं की मग त्याचा मजा नाही, मग बटाटा क्रिस्पी नाही होत.
बघा तुम्ही कसं फ्राय करतात त्याला.
ह्यो आपलं काम पण झालं, आपल्या गावात नवीन नवीन खेळ चालतील हे.
आपल्या गावात चालेल, पण तुला टाकायला लागेल तू ना.
नाही, अजिबात नाही, कपतील नाही, मी नाही घालू.
हा, तूच का बोलशील अर्ध ते.
बाराची जागा तू मार्केटमध्ये, हा मार्केटमध्ये आपण कशा गेलो, मग वाईच्या खाली गेलो नाही कधी आयुष्यात.
आपल्या वाट्याला जमेल का जागून आपल्याला? हा,
इकडे पाचगणी वाई आहे ना आमचं, त्याच्या खाली कधी जात नाही.
हा.
गरम असतं, गरम ऊन आहे ना तिकडे, कोण राहत नाही आपण.
मग आपलं गाव लांब आहे ना. गरम, हा, गरमी आहे, थंडी पण तशी आहे.
थंडी बी तशीच आहे.
मग बेकार.
तर तिकडे चालेल ते नवीन नवीन मावाची भेट ना. एक कढई बनवायची, कढई माव्याची भेटते तिकडं.
बघू शकतो तुम्ही, आमचा स्प्रिंग रोल आलेला आहे आणि तो आता नयन तू खाऊन बघू शकतो. मी तर लेट खाईल.
टेस्ट टेस्ट कुठं घेऊ?
घे पाहिजे तो घे बाबा, असं काय नाही आमचं मॅटर.
यार दिसत नाहीये रे.
अरे परत लागला बाबा,
जास्त थोडा खाऊन बघतो.
कसं लागला?
खाऊन बघ, एक नंबर.
वासच्या.
डबल डबल भारी होणार.
मनोज, तुला कसं वाटतं बघ खाऊन तू.
मण्याला एक
खाऊन बघ ना मग.
अरे ते आम्हाला माहिती आहे, खाले आम्ही.
मण्याला सगळं चांगलं लागतं.
इकली टेस्ट कशी लागतं? म्हणजे कसा लागला तुला?
एक नंबर.
हम्म यम्मी.
मस्त.
झापूक झुपूक.
झापूक ना पपूक.
काहीच आम्ही एक एक रोल खाला आणि एक बाकी होता तो गौरवच्या हातात दिले. त्याने पण एक खाला, पण एक्स्ट्रा मागवला होता एक, आणि तो त्यालाच देऊन टाकला, तूच खा म्हणून.
हा दुका बघ बाबा.
हा धुका बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला दाखवतो धुका.
आणि इकडं जास्त थंडी.
भरपूर धुका पडले, तुम्ही बघू शकता एकदम. तर आता आम्हाला काय तिथं हरण दिसलेली आहे, तुम्ही बघू शकता हरणीला, हरणीला बघू शकता तुम्ही, धावत गेलेली आता. तर काहीच मी गाडीत झोपलो होतो आणि मला स्वप्न पडला आईचा का पाया पडायला जायला लागल, तर त्याच्यामुळं आम्ही आता पुण्यात आलो आणि आता एकविरेला पाया पडायला चाललो. तुम्ही बघा पुढे नंतर. आता आम्ही पोचलो एकविरेला. तर पायथ्याशी गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो परत मी. आलो आम्ही पायथ्याशी आईचं दर्शन घ्यायला. इथं दर्शन घेऊन आता आम्ही वरती निघू. आम्ही वरती निघलो दर्शनाला. पब्लिक काहीच नाही इथं, आम्हाला परत दर्शन लवकर भेटेल. आता आम्ही वरती पोचलो आणि देवीला ओटी घेतली. आता जाऊ दर्शनाला, दाखवतो तुम्हाला दर्शन.
शंभर टक्के.
आणि काय बोलतोय,
हे नाही दमलोय.
जमला ना लय? आता आम्ही आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटलं इथं, गर्दी नाही म्हणून. तर आम्ही चाललो वरती दर्शनाला. बघा तुम्ही आतमध्ये गेल्यावर कॅमेरा बंद करायला लागेल, तिथपर्यंत चालू ठेवतील तिथपर्यंत चालू ठेवू. बाहेरची काढतो. दर्शन घेतला, बघू शकता तुम्ही. आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि आतमध्ये कॅमेरा यूज नाही करून देत, त्याच्यामुळे आता आम्ही बाहेरचेच फोटो काढू चालू आहे. आता खरेदी चालू आहे घरी न्यायला. नाही काय काय घेतलं तुम्ही
अजून अजून बघतो आता.
इथं? काय काय घेतलं पण?
हा तेच चालू आहे हल्ली.
ओंकारने भरपूर खरेदी केले.
थांबा अजून का बघतो ना.
आता आलो आम्ही पनवेलमध्ये, जेवण कुठं केलं नाही, डायरेक्ट पनवेलमध्ये जेवण करायला आलो मरियाईला, इथं न्यू पनवेलला. बघू आता. आता आम्ही आतमध्ये आलो, ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर आल्यावर तुम्हाला दाखवतो नंतर. पैशाचा थोडा हिशोब चालू आहे.
टाका लागेल ती एवढे टाकतो अडीचशे.
सी एन जी टाका ते आमचं दोन हजार बाकी आहेत, परत थोडे थोडे पैसे काढायला लागतील. भरपूर पैसे संपले आमचे.
त्याला बोलव ना नाही कॉल
बघू आता. आपली तंदुरी आलेली आहे स्पेशल.
घेतो तिथे ते
तर आता रायता आलेला आहे आधी. आता आमची बिर्याणी पण येईल. मटका बिर्याणी सांगितले. अं, आता बिर्याणी घेऊन येईल तो. आम्ही आता बिर्याणी खाऊ आणि अं, घरी जाऊ. बघा तुम्ही, आमची बिर्याणी आलेली आहे. बघा तुमची आमची बिर्याणी आलेली आहे आता. चपाती नंतर खाऊ ती, आता नाही. तर सर्वांना बिर्याणी पॅक करून झालेली आहे. बिर्याणी खायला सुरुवात पण केली. तर आम्ही पण खाऊ आणि घरी जाऊ. चला, बाय बाय.